बघा मित्रांनो, एक दुकानदार एका दूरदर्शन संचावर 11% सूट देतो, त्यामुळे ग्राहकास तो संच 22,250 रुपयास मिळतो. तर त्या दूरदर्शन संचाची छापील किंमत म्हणजे MRP तुम्हाला काढायची आहे. बघा, 11% सूट म्हणजेच 89% लिहा. ठीक आहे, 89% म्हणजेच 89% भागिले 100 बरोबर त्या दूरसंचाची किंमत 22,250. ठीक आहे, 22,250 गुणिले 89 भागिले 100, इकडे लिहिल्यास 100 भागिले 89 लिहा. 89 नी याला भाग दिल्यास 250 येतात. ठीक आहे, आणि 250 म्हणजे 250 वर 2 0 म्हणजेच 25,000 आणि त्या दूरसंचाची किंमत छापील किंमत MRP 25,000 येत आहे. पर्याय क्रमांक पहिला.